भावांनो, एक वेळ सूर्य पश्चिमेला उगल, पण सद्गुरू बाळूमामांच्या मुखातून पडलेला शब्द कधी खोटा ठरणार नाही. सद्गुरू बाळूमामांनी दोन वर्षापूर्वी आपल्या भाकणुकीमध्ये सांगितलं होतं की जगात अस्थिरता निर्माण होईल आणि जग हे महायुद्धाच्या दिशेनं वाटचाल करेल. तर आज आपण जी परिस्थिती आपल्या जगात पाहतोय, जी रशिया युक्रेनचं युद्ध असेल किंवा आत्ता चालू झालेलं गाझाचं युद्ध किंवा र इस्रायल आणि इस्रायल आणि लेबनॉनचं युद्ध असो किंवा बांगलादेशामध्ये झालेले जे हिंदूंवर अत्याचार असो किंवा अस्थिरता त्या देशात निर्माण झालेली असो, ही आधीच सद्गुरू बाळूमामांनी आपल्या भाकणुकीमधून सांगितलं होतं. तर बाळूमामांचा शब्द म्हणजे महादेवानं सोडलेले त्रिशूल आहे, तो कधी खोटा ठरणार नाही. पण पण बाळूमामांनी आपल्या भाकणुकीमध्ये एवढं पण सांगितलंय, जरी सर्व देवाची दारं बंद झाली तरी या बाळू धनगराचा दरवाजा कधी बंद होणार नाही आणि मामांची कीर्ती अशीच वाढत जाईल. मग सद्गुरू बाळूमामांनी ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या त्या आ आजही खऱ्या होत आहेत आणि इथून पुढेही खऱ्या होतेल्या. ही सद्गुरू बाळूमामांची भाकणूक, आप्पाच्या वाडीची भाकणूक आणि ही विठ्ठल बिरदेवाची भाकणूक आहे, ही कधी खोटी ठरणार नाही. जय बाळूमामा.